वारस हक्क प्रमाणपत्र म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या संपत्तीवर हक्क सांगण्यासाठीचा एक महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो. हे प्रमाणपत्र संपत्तीचे वारस कोण आहेत हे सिद्ध करते व त्या संपत्तीचा उपभोग घेण्याचा अधिकार त्यांना प्रदान करते. या वारस प्रमाणपत्रामुळे जो व्यक्ती मयत झालेला आहे त्याच्या बँकेतील ठेवी असतील, तसेच शेअर्स असतील, त्याची स्थावर मालमत्ता असेल किंवा जंगम मालमत्ता असेल, ह्या मिळवण्यासाठी होत असतो. परंतु ही देखील बाब लक्षात घ्या, हे प्रमाणपत्र सहजासहजी लवकर मिळत नाही, कारण त्याला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागते. तसेच आवश्यक कागदपत्र कोर्टामध्ये दाखल करणं देखील गरजेचं असतं. म्हणूनच ही देखील बाब त्या वारसांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. जर समजा तो व्यक्ती मयत झालेला आहे तर मयताच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आत तशी वारस नोंद होणं आवश्यक असतं, अन्यथा पुढे वारस नोंद होण्यासाठी त्रास निर्माण होऊ शकतो. म्हणूनच वारस प्रमाणपत्र हे कायदेशीर दस्तऐवज मानले जाते. या प्रमाणपत्रामुळे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या संपत्तीचे व्यवस्थापन असेल किंवा हस्तांतरण असेल, या बाबी व्यवस्थित होण्यासाठी हे अत्यंत आवश्यक पुरावा आहे. आणि जो व्यक्ती मयत झालेला आहे त्यांनी जर त्याच्या हयातीमध्ये इच्छापत्र करून ठेवलेले नसेल तर त्याच्या वारसांना ती प्रॉपर्टी मिळविण्यासाठी वारसा हक्क प्रमाणपत्राची आवश्यकता असते. म्हणूनच असे वारस प्रमाणपत्र जर मयत व्यक्तीच्या वारसांना काढायचे असेल तर ते कोर्टामध्ये तसा अर्ज करू शकतात.